राज्यात सेना भाजपच्या युतीने जरी सरकार चालत आले, परंतु शिवसेना सत्तेत राहूनही सरकारवर आरोप प्रत्यारोपाच्या फेरी करण्यात कमी पडले नाही. त्याचप्रमाणे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात गेल्या पंचवार्षिकपासून शिवसेनेच्या भावनाताई खासदार म्हणून निवडून येत आहे. त्याचप्रमाणे दिग्रस दारव्हा नेर मतदारसंघाचे संजय राठोड हे सुद्धा दोन पंचवार्षिकपासून विधानसभेवर लाखोंच्या मताधिक्याने निवडून आले आहे.
आता माझा पहिला प्रश्न आहे तुम्हाला, बाळासाहेबांचे खरे शिवसैनिक कोण? भावनाताई की नामदार संजय राठोड किंवा दोघेही सत्तेपुरते? आपलं याच्यावर म्हणणं म्हणून
मी दिवाकर धनसिंग राठोड, माजी जिल्हा परिषद सदस्य, मोकारंबी सर्कल, दिग्रस. आता तुम्ही जो काही प्रश्न विचारलेला आहे की दोन्ही म्हणजे शिवसैनिक सत्तेपुरते की पक्षापुरते, तर माझा ह्या प्रश्नाला असं उत्तर आहे, बाळासाहेबाचे शिवसैनिक भावनाताई गवळी आणि नामदार संजय भाऊ राठोड साहेब हे दोन्ही सारखेच आहेत.
बाळासाहेबांचे शिवसैनिक.
शिवसैनिक हा नेहमी कडवट असतो आणि कडवट शिवसैनिक एक प्रकारचा त्यागाचा प्रतीक असतो. त्या त्यागाच्या प्रतीकामध्ये हे दोन्ही नेते आमचे मोडलेले आहेत. ते भावनाताई असो, संजय भाऊ राठोड साहेब असो, दोन्ही एकदम निष्ठावंत शिवसैनिक आहेत. फक्त सत्तेपुरताच त्यांचं शिवसैनिक म्हणून किंवा पक्षाचे पदाधिकारी म्हणून ते संबोधले जात नाही. गाव पातळीवर, ग्राउंड पातळीवर ते नेहमी लोकांच्या सहवासात असतात, म्हणून दोन्ही निष्ठावंत शिवसैनिक आहे असं म्हणणं चूक होणार.
संजय राठोड व भावनाताई गवळी मागील पाच वर्षात एकत्र कधीच आले नाही, याबाबत आपलं जनमत काय?
खरं तर हा प्रश्नच चुकीचा आहे. ताई आणि भाऊ हे गेल्या दोन हजार नऊच्या लोकसभेपासून तर आजच्या दोन आजची जी लोकसभा लागली दोन हजार एकोणीसपर्यंत हे सातत्यानं सोबत होते. मातोश्रीवर झालेल्या बैठका असो, काल परवा महायुतीचा मेळावा असो, नामनिर्देशन म्हणजे उमेदवारी अर्ज भरण्याचा विषय असो, त्याच्यापूर्वी तालुक्यात जर आपण बघितलं किंवा पाहिलं तर लक्षात येईल अनेक विकास कामाच्या भूमिपूजनाच्या बोर्डावर ताई आणि भाऊचं नाव आहे.
हॅलो, हां, पंचायत समिती राहतो नाही. हां हां.
नुसतंच नावच नाही, त्याचा कितीतरी रेकॉर्ड आहे की भाऊ आणि ताई गेल्या दोन हजार नऊपासनं तर आज तागायत सोबत विकास कामाचे असो, पक्षश्रेष्ठीच्या निर्णयात असो, किंबहुना शिवसैनिकाचे प्रश्न सोडवण्यासाठी असो, ते दोघंही सातत्यानं सोबत राहतात आणि याच्यात कोणतीही तीळ मात्र शंका नाही.
असं माझं स्पष्ट मत आहे.
पुलाच्या
बरं, लोकार्पण अ, पुलाच्या वेळेस अ, भावनाताईंना म्हणजे आल्या नाही, त्यांचं नाव नव्हतं, त्याबाबत काय?
ताईंचं नाव नव्हतं हा विषय आहे. विशेष म्हणजे सन्माननीय मतदारसंघाचे लोकप्रिय नेते, आमदार, राज्याचे महसूल राज्यमंत्री संजयभाऊ राठोड, भावनाताई त्या दिवशी येण्यामागचं मी तर सांगू शकत नाही, परंतु माझ्या माहितीप्रमाणे लोकसभेच्या निवडणूक निवडणुकीच्या अनुषंगाने मातोश्रीवर बैठक होती, तिथे पक्षप्रमुखांनी त्यांना तिथं बोलावलं होतं, त्यामुळं त्या त्या कार्यक्रमाच्या त्या मिटिंगच्या अनुषंगानं ते येऊ शकले नसते.
निम हा न
निमंत्रण पत्रिकेचं नाव नव्हतं ते मी नाही सांगता येणार. तर सगळं त्या मुंबईला असल्याकारणानं आणि निमंत्रण पत्रिका ही प्रशासनानं आता खासदार आहे ते ठीक आहे, आणि पत्रिकेच्या संदर्भात जर विचारायचं झालं तर त्या डिपार्टमेंट किंवा प्रशासन सांगू शकते. मी एक शिवसैनिक म्हणून एवढं सांग सांगतो किंवा माझ्या माहितीप्रमाणे जी माहिती सांगितली ते अगदी तंतोतंत खरी आहे. राहिला विषय पत्रिकेचा, तर ते प्रशासन आणि विभाग हे ते त्यांचा विषय आहे.
लोकसभेत नामदार संजय राठोड यांचा आदेश मानणार की पक्षश्रेष्ठी आदेशानुसार काम करणार, याबाबत आपले काय मत?
आज दोन हजार एकोणीसमध्ये होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पक्षश्रेष्ठींचा जे आदेश राहील, शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब हे जेवढे काही शिवसैनिक आहे त्या सगळ्या शिवसैनिकांना उद्धव साहेबांच्या आदेशाच्या पालन करून सगळे शिवसैनिक पक्षाचंच काम करेल आणि जिल्हा प्रमुख शिवसेनेचे ते जे शिवसैनिकांना आदेश देईल त्यांचं पण पालन करेल.
मागील पाच वर्षात खासदार भावना गवळी यांच्याकडून आपणास मान सन्मानाची वागणूक मिळाली का, याबाबत आपलं काय मत?
मागील पाच वर्षात सन्मानाची वागणूक मिळाली का नाही हा प्रश्न मुळात म्हणजे मला असं योग्य वाटत नाही, कारण ते आमच्यापर्यंत पोहोचल्याच नाही.
क्या बात है, बहुत बढ़िया.
या पाच वर्षातच काय, पण याच्या आधीच्या पाच वर्षामध्ये ते आमच्यापर्यंत पोहोचल्या नाही.
चला, पेटी पॅक झाली.
आणि मान सन्मानाची वागणूक केव्हा देईल जेव्हा ते आमच्यापर्यंत पोहोचेल. कदाचित पोहोचल्या असत्या तर ते आम्हाला समजलं असतं की मान कशाला राहते, सन्मान कशाला राहते. आज मी सावंगा बुद्रुक या ठिकाणचा शाखा प्रमुख आहो.
समोर पहा, समोर पहा.
नऊ वर्षापासून सातत्याने या पक्षासाठी मी काम करत आहो. आणि परंतु माझ्या सामाजिक जीवनामध्ये किंवा मी याच्यामध्ये पाहिलं की जी वागणूक सामान्य कार्यकर्त्याला मिळाली पाहिजे होती ते आता मिळून नाही राहिली. म्हणजे ते ताईनंच द्यावं की भाऊनं द्यावं हा प्रश्न नाही. विकासात्मक मुद्द्यावर तुम्ही आताच बोलले होते, तर विकासाचा प्रश्न आहे तर तो विकास काय झाला आणि काय नाही हे सर्व पर जनतेला परिचित आहेत. परंतु एक सामान्य शिवसैनिक म्हणून मी एक आमच्या पक्षश्रेष्ठींना सुद्धा मी विनंती करतो की आमच्या तळागाळातल्या सामान्य कार्यकर्त्यावर आपली मेहर नजर असली पाहिजे आणि सामान्य कार्यकर्त्याचा सन्मानसुद्धा तेवढाच केला पाहिजे की जेवढा तुम्ही पदाधिकाऱ्यांचा करता, कारण आम्हाला त्या पद्धतीची वागणूक या ठिकाणी मिळत नाही.
खासदार भावनाताई यांना आतापर्यंत तुमच्याकडून सन्मानाची वागणूक मिळाली नाही, याबद्दल आपलं काय म्हणणं आहे? आपलं काय म्हणणं आहे तर सांगा ना.
जर त्यांना सन्मानाची वागणूक नसती तर त्यांना लोकसभेची उमेदवारी मिळाली नसती आणि ते अपराजित आहे, आपल्याला सर्वांना माहिती आहे. आणि सर्वच सर्वच कामी लागलेल्या कोण कोण बाजूला आहे मला सांगावं. नामदार संजय राठोड आणि मदन येरावार हे संपूर्ण या वाशिम यवतमाळ लोकसभा क्षेत्रात कार्य करत आहे. आम्ही त्यांच्यासोबत त्यांच्या नेतृत्वात ही निवडणूक लढाई लढत आहोत. त्याच्यामुळे वेगळे राहण्याचं कारण नाही. आपणच काँग्रेसमध्ये जाऊन तपासा की मोघे साहेबाचे लोक समर्थक त्यांचं काम करताय का, जीवन पाटलाचे समर्थक त्यांचे काम करतायत का. आमचे तर आम्ही सर्व सोबत आहोत. एखादा अपवादान दाखवून द्या की आम्ही दूर आहोत, त्यामुळे आमचा विजय निश्चित आहे.
बरं, बाळासाहेबांचे खरे शिवसैनिक कोण, संजय राठोड की भावनाताई का सत्तेपुरते?
दोघंही आहे, दोघंही आहे. आमचा आम्ही दोघांना दोघंही आम्हाला पाहिजे आहे. आणि चार महिन्यांनी त्यांच्यासाठी सुद्धा मी प्रचाराला येणारच आहोत. आणि मागच्या दोन्ही निवडणुकीला नामदार संजय राठोडांच्या निवडणुकीच्या प्रचारात आम्ही सर्वांसोबत होतोच. मी शिवसैनिक म्हणून तर प्रत्येकाच्या निवडणुकीत येणार आहोत. आणि आपल्या दिग्रसला या ज्या मतदारसंघांना मला आशीर्वाद दिले होते तिथे येण्याचं भाग्य लाभलं म्हणून आपल्या सर्वांना धन्यवाद देतो.